हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते थालीपीठची रेसिपी, जी आपण एकदम कुरकुरीत बनवूया आणि शिल्लक राहिलेल्या वरणापासूनच आपण एकदम टेस्टी बनवूया थालीपीठ. हे लहान मुलांना खूप आवडेल, एकदम कुरकुरीत असं. हे पहा, असं कुरकुरीत बनवूया. तुम्ही टिफिनसाठी पटकन 5 मिनिटात बनवू शकता हे थालीपीठ आणि टेस्टी पण बनतं. चला तर मग बनवूया झटपट थालीपीठ. थालीपीठ बनवण्यासाठी मी रात्रीचं वरण घेतलेलं आहे. वरण मी गरम करून घेतले आणि परत थंड करून घेतलेलं आहे. आता आपण वरण एका दुसऱ्या डिशमध्ये घेऊया. मी 2 चम्मच वरण घेते आहे. याच्यामध्ये आपण टाकून घेऊ अर्धा चम्मच ज्वारीचं पीठ, 1 चम्मच मी घेते आहे बेसनचं पीठ. तुम्ही याच्यामध्ये गव्हाचं पण पीठ घेऊ शकता. याच्यामध्ये आपण टाकून घेऊ बारीक कट केलेला कांदा. कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं थालीपीठ तुटलं जात नाही. आणि कोथिंबीर पण घ्यायची आहे. कांदा आणि कोथिंबीरमुळे आपलं थालीपीठ एकदम कुरकुरीत बनतं. आपण याच्यामध्ये टाकून घेऊया थोडी हळदी, कारण वरणामध्ये पण हळदी आहे. थोडंसं लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घेऊ शकता. आणि थोडासा ओवा आणि जिरी आपण हातावर स्मॅश करून टाकून द्यायची आहे. अर्धा चम्मच जिरी आणि अर्धा चम्मच ओवा असं टाकून द्यायचं आहे. थोडंसं बेकिंग सोडा टाकून घेऊ आणि याच्यामध्ये आपण टाकून घेऊ थोडंसं पाणी. थोडंसं थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम असं भजीला बनवतो त्या टाईपमध्ये बनवून घ्यायचं आहे. थोडंसं थोडंसं पाणी घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये टाकून घेऊ थोडंसं मीठ, कारण आपण वरणात पण टाकलेलं असतं, त्यामुळे थोडंसंच मीठ टाकून घ्यायचं आहे. याला आपण छान मिक्स करून घेऊ. आपलं पीठ छान मिक्स झालं आहे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी पण पटकन तयार करू शकता, 5 मिनिटात बनतं आणि मुलांना पण खूप आवडतं हे. आता आपण तवा मीडियम आचेवरती गॅसवर ठेवू आणि याच्यामध्ये घेऊया 1 ते 1.5 चम्मच तेल. तेल थोडंसं जास्त झालं तरी चालतं, कारण आपलं थालीपीठ छान कुरकुरीत होतं. तुम्हाला कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी तेल टाकू शकता. आणि हे मिश्रण स्प्रेड करून घ्यायचं आहे. आपण मीडियम साईजचे थालीपीठ बनवून घेऊया, म्हणजे पटकन भाजले जातात व्यवस्थित आणि क्रंची पण बनतात.
आपण याच्यापेक्षा छोटे छोटे केले तर खूप पटकन होतात. हे 2 मिनिट खालची साईड भाजून घ्यायचे आणि असं उलटण्यानं खालून सैल करून घ्यायचे साईड. आपण आता हे थालीपीठ उलटून घेऊ. हे बघा, खालची साईड छान भाजली आहे. आता आपण साईडने थोडंसं तेल टाकून घेऊ याच्या, म्हणजे खालची साईड पण छान भाजते तेल टाकल्यामुळे. आणि परत आपण पलटून घ्यायचं. हे बघा, खालची साईड पण छान भाजली आहे. दोन्ही साईडने एकदम छान भाजायचे. आपण बाकीचे पण असेच थालीपीठ बनवून घेऊया, फक्त व्यवस्थित भाजून घ्यायचे. आपण सगळे थालीपीठ बनवून घेतलेले आहे. याला व्यवस्थित भाजूनही घेतलेलं आहे. व्यवस्थित भाजलं की हे खूप क्रंची बनतात. हे पहा, एकदमच छान क्रंची बनतात. त्यामुळे एकदम कमी गॅस करून याला भाजून घ्यायचं आहे. हे लहान मुलांना तर खूप आवडतील. हे फक्त थालीपीठ जरी खाल्लं तरी खूप छान लागतं किंवा मुलं याला चपातीसोबत पण खाऊ शकतात. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.